प्रदर्शनीत नऊशे किलोचा रेडा ठरला आकर्षण, किंमत अकरा लाख. SindkhedRaja नगरीत आयोजित प्रदर्शनात युवराज नामक रेड्याने वेधले लक्ष. तब्बल नऊशे किलो वजन अन पाच फूट उंचीच्या युवराजची पाच दिवसीय कृषी प्रदर्शनात क्रेज बघायला मिळाली. अभिता ॲग्रो इंडस्ट्रीज आणि कृषी विभाग यांच्या वतीने राष्ट्रमाता जिजाऊ जयंतीनिमित्त राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनीचे आयोजन मातृतीर्थ नगरी SindkhedRaja येथे करण्यात आले आहे. आज पंधरा जानेवारी या प्रदर्शनीचा शेवटचा दिवस असून यात पशुपक्षी प्रदर्शन देखील आयोजित करण्यात आले आहे. यामध्ये सहभागी बुलढाणा जिल्ह्यातील डोणगाव येथील युवराज रेड्याची सर्वांनी स्तुती केली. नऊशे किलो वजनी मुर्रा जातीचा हा रेडा फक्त दोन वर्षांचा आहे. सदर रेड्याची किंमत अकरा लाख रुपये ठेवल्याची माहिती मालक कृष्णा घोंगडे यांनी दिली आहे.
नाही, मग ह्यो सकाळीच आला ना.
नाही नाही, तुम्ही आज आले.
<laughs>
हा मुर्रा जातीचा रेडा आहे. याचं नाव युवराज आहे. याला डेलीचा खर्च म्हणजे हजार रुपये आणि याचा खर्चाचं म्हणजे डेलीचं नाही का याचं नियोजन आहे खाण्याचं, ते सकाळी नाही का दहा पाच किलो ढेप, त्यात हे अर्धा किलो गूळ, पाच किलो सफरचंद आणि पाच लिटर दूध असं मिळून दिलं जाते एका टायमाला. आणि त्याच्यानंतर अ, याला नाही का अ, दोन किलोमीटर फिरवल्या फिरवल्या जाते. त्याच्यानंतर दुपारचं नियोजन याला हिरवा चारा आणि संध्याकाळी त्याला कोरडा चारा आणि रात्री झोपताना दोन किलो उंडा हा दिला जातो.
नाव अं, किती वर्षाचा आहे?
हा दोन वर्षाचा आहे, घरच्या म्हशीचा आहे.
जात कुठली?
जात याची मुर्रा आहे.
याला पण विक्रीला काढलाय का? किंवा केवढ्यात हा विक्री करायचा आहे?
नाही, आला तर देऊन टाकू ना. आता सध्या अकरा लाख किंमत सांगत आहे.
अभिता ग्रुप ऑफ कंपनीजच्या वतीने अ, परवापासून म्हणजे बारा जानेवारी अ, पासून तर पंधरा जानेवारीपर्यंत राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ जन्मोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी SindkhedRaja येथे कृषी प्रदर्शनीचं आयोजन आपण केलेलं आहे. आणि या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून कृषी प्रदर्शन घेण्यामागचा उद्देशच हाच आहे की या माध्यमातून अ, शेतकरी बांधवांना या कृषी प्रदर्शनीचा लाभ घेता यावा. त्याचबरोबर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची अवजारं आहेत शेतीच्या अ, संदर्भातली, वेगवेगळी पीक पद्धती आहे. त्याचबरोबर आज अ, या ठिकाणी आजच्या दिवशी अ, पशूंचं प्रदर्शन ठेवलेलं आहे. हे करण्यामागचा आमचा उद्देश हाच आहे की शेवटी भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा हा शेत शेतकरी आहे आणि अ, आज शेती परवडत नाही अ, हे सगळीकडे आपण सगळे पाहतोय. कुठेतरी अ, शासक शासनाचं उदासीन धोरण आणि दुसऱ्या बाजूला निसर्गाचं जे काही अ, आसमानी सुलतानी संकट, अशा दोन्ही याच्यामध्ये शेतकरी बांधव भरडला जातोय.